Police Patil पदांसाठीच्या सातशे वीस जागांसाठीची नवीन पदभरती प्रक्रिया जाहिरात ही जाहीर झालेली आहे. पाहू शकता जालना जिल्ह्याअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय जालना अंतर्गत ही पदभरती प्रक्रिया जाहिरात जाहीर झालेली आहे. तर यानुसार पाहू शकता जिल्हा दंडाधिकारी कार्यालय जालना यांच्या अंतर्गत police patil bharti प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची ही जाहिरात उपलब्ध झाली आहे. परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. सव्वीस जून दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. विषय पोलीस पाटील यांची रिक्त पदे भरण्याबाबत. पाहू शकता जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पदांची पोलीस पोलीस पाटलांची संख्या पाहू शकता सातशे चोवीस असून एवढ्या मोठ्या संख्येने ही पदे रिक्त असल्यामुळे गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्थापन अबाधित राहण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढून गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील. नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल. या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रम प्राप्त असल्याने जिल्ह्यामध्ये पाहू शकता सदर कामी एकसूत्रता असणे या दृष्टिकोनातून पोलीस पाटील या भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून देणे योग्य वाटत असल्याने महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टच्या कलम तीननुसार प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे निर्देश स्वरूपात वेळापत्रक ठरवून देण्यात येत आहे. पाहू शकता भरती प्रक्रियेचे टप्पे हे जाहीर करण्यात आले आहेत. बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेणे यासाठी पाहू शकता बिंदू नामावली तपासणी करून प्रमाणीकर्ता पाहू शकता प्रमाणीकरण करण्यात आलं आहे. म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण झाले. त्याच्यानंतर गावनिहाय आरक्षण निश्चित करणं सत्तावीस जूनपासून ते चार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक गावानिहाय ज्या जागा आहेत रिक्त जागा त्यानुसार आरक्षण निश्चित केलं जात आहे. यानंतर सात जुलैपासून ही जाहिरात प्रसिद्ध होईल. सात जुलै ते तेरा जुलैमध्ये ही जाहिरात प्रत्येक गाव पातळीवर ही अर्ज जी आहे म्हणजे अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया यासाठीची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रोसेस असेल जी ऑफलाईन अर्ज प्रोसेस असेल प्रक्रिया ही सुरू होईल. अर्ज मागवणे चौदा जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सात दिवसांच्या कालावधीमध्ये अर्ज जे आहेत हे मागवले जातील. यानंतर पाहू शकता अर्जांची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र जे आहे हे वाटप केले जाईल बावीस जुलै ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान. अर्ज केलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा ही तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाईल.
पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा, जे लेखी परीक्षेमध्ये पात्र होतील त्या उमेदवारांची तोंडी परीक्षा, मुलाखती घेणे आणि अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे ही प्रक्रिया सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पाडली जाईल. त्यानंतर जे पात्र उमेदवार ठरतील या पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र हे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिले जाईल. तर या पद्धतीने पोलीस पाटील पदाची भरती प्रक्रिया राबवित असताना महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे चौसष्टमधील महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश, पगार भत्ते आणि सेवेच्या इतर शर्ती आदेश पाहू शकता एकोणीसशे अडुसष्ट गृह विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार दहा, शासन निर्णय क्रमांक बी आर डी पी बावीस ऑगस्ट दोन हजार चौदा व शासन निर्णय सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चौदाच्या सूचना विचारात घेता या विषयाच्या अनुषंगाने या माननीय न्यायालयाकडे स्थगिती आदेश, शासन सूचना, निर्देश इत्यादींचे पालन होईल याची दक्षता घ्यावी. तसेच वेळोवेळी लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. तर या पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहू शकता. पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबवण्यासाठी सातशे चोवीस जागांसाठीची जालना जिल्ह्या जिल्ह्याअंतर्गत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. जाहिरात जी आहे ही सात जुलैला प्रसिद्ध होईल. त्यानंतर अर्ज चौदा ते एकवीस जुलै पूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता जुलै ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया पार पाडून यामध्ये परीक्षासुद्धा घेण्यात येणार आहे. परीक्षेचं वेळापत्रक, त्याचबरोबर परीक्षेची एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस कसा असतो या संदर्भात आपण स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. सेशनमध्ये तुम्ही चेक करू शकता, प्लेलिस्टमध्ये तो उपलब्ध आहे. त्यामध्ये पोलीस पाटील पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे, त्याचे कार्य आहेत, त्यांचे जे एक्झाम पॅटर्न आहे, सिलेबस आहे, सगळी माहिती विस्तारित स्वरूपात दिलेली आहे. त्याचबरोबर पाहू शकता सातशे चोवीस जागांसाठीची ही भरती प्रक्रिया फक्त जालना जिल्ह्याअंतर्गत आहे. बाकीच्या जिल्ह्याअंतर्गत सुद्धा अशाच पद्धतीचे अपडेट जे आहे ह्या येत आहेत आणि त्या अंतर्गत ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. अशा पद्धतीने पोलीस पाटील पदासाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे विविध पदांसाठीची ही जाहीर करण्यात आली आहे सातशे चोवीस जागांसाठीची. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्ज करू शकतात. पोलीस पाटील पदासाठीचा जो पगार आहे, वेतन आहे, मानधन म्हटलं जातं, तर वेतन श्रेणी किती आहे या संदर्भात सुद्धा व्हिडिओ सेशनमध्ये प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये विस्तारित माहिती देण्यात आली आहे. लवकरच ही जाहिरात उपलब्ध होईल. त्यावेळेला कशा पद्धतीने अर्ज करायचा, पुढची प्रोसेस कशी असेल या संदर्भातले अपडेट, त्याचबरोबर इतर जिल्ह्यांच्या police patil bharti प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.